भारतीय सैन्य अकादमीचा दीक्षांत संचलन सोहळा आज डेहराडून इथे पार पडला. Lieutenant general M V Suchindra Kumar यांनी दीक्षांत संचलनाची मानवंदना स्वीकारली. आज तीनशे चौऱ्याण्णव कॅडेट्स प्रशिक्षण घेऊन बाहेर पडले. यामध्ये दहा मित्र देशांमधल्या एकोणचाळीस कॅडेट्सचा देखील समावेश आहे. आपलं प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल कुमार यांनी या कॅडेट्सचं अभिनंदन केलं. तसंच उत्कृष्ट परेड आणि समन्वयित ड्रीलबद्दल कॅडेट्स आणि प्रशिक्षकांचं कौतुक केलं. जगातले सर्वोत्कृष्ट सैनिक देशात असल्याबद्दल भारतीय सेनेला अभिमान आहे असं सांगत कॅडेट्सनी नेहमी सन्मानानं नेतृत्व करावं, आपलं ध्येय पार पाडावं, तसंच इतरांनाही आपल्या कर्तव्यासाठी वचनबद्ध राहण्याची प्रेरणा द्यावी असं आवाहनही सुचिंद्र कुमार यांनी यावेळी केलं.
To salute the newly commissioned officers as a mark of honor and respect to their seniors.